स्विमिंग पूलमध्ये पोहायला गेलेल्या आरटीओ अधिकाऱ्याची सोन्याची चैन अज्ञात चोरट्याने चेंजिंग रूममधून चोरून नेली होती. मात्र या घटनेचा तपास करत तोफखाना पोलिसांनी अवघ्या चार तासात चैन चोराच्या मुसक्या आवळल्या आहेत. संकेत सुनील मारवाडी हे त्याच्या मित्रासह रविवारी सायंकाळी खाजगी स्विमिंग पूलवर पोहण्यासाठी गेले होते. त्यांनी त्यांचे कपडे व गळ्यातील सोन्याची चैन एका बॅगमध्ये चेंजिंग रूममध्ये काढून ठेवली होती. पोहून झाल्यानंतर संकेत मारवाडी हे पुन्हा चेंजिंग रूममध्ये कपडे बदलण्यासाठी आल्यावर बॅगेमधील सोन्याची चैन चोरी गेल्याची घटना त्यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत आपली तक्रार नोंदवली होती. पोलिसांनी स्विमिंग पूलवर जात संशयित लोकांची विचारपूस केली. यामध्ये त्या ठिकाणी पोहायला आलेला विवेक विजय वहाडणे याच्यावर पोलिसांचा संशय बाळगल्याने पोलिसांनी त्यास पोलीस स्टेशनमध्ये आणून पोलीस खाक्या दाखवताच त्याने चैन चोरी केल्याची कबुली दिली. अवघ्या चार तासात पोलिसांनी चोरीचा छडा लावला.